घराच्या दारासमोर जर रांगोळी नसेल तर दिवाळी पूर्णच वाटत नाही ना? पण आजकाल दारात रांगोळीचे स्टिकर्स लावले जातात. पण तुम्हाला हे ऐकून नवल वाटेल की पूर्वीच्या काळी मात्र रांगोळी ही तांदळाच्या पिठानं काढली जायची बरं का. खरं तर रांगोळीचं हे रूप एक अन्नदानच होतं, ज्यामुळे मुंग्या, छोटे कीटक, पक्ष्यांना खायला मिळायचं. फक्त मानवी जीवच नाही तर आपल्या घरात येणाऱ्या प्रत्येक जीवाचं स्वागत असावं हाच त्यामागचा गोड भाव. आणि हो, असं मानलं जातं की दारात रांगोळी काढणं म्हणजे जणू आपल्या घरी लक्ष्मीलाच बोलावणं. आता काळानुसार रांगोळीचं स्वरूप जरी बदललं असलं तरी त्यामागचा हेतू अजूनही तसाच आहे बरं का. शुभ कार्यासाठी घरात येणारा प्रत्येक माणूस दारात रांगोळी पाहून सकारात्मक ऊर्जा घेऊनच येतो आणि रांगोळी काढणाऱ्याचंही मन सकारात्मक ऊर्जेनं भरून जातं. सुंदर आणि मनमोहक रांगोळीमुळे घरात शुभ ऊर्जा आणि प्रसन्नता टिकून राहते. रांगोळी काढण्याची ही सुंदर प्रथा आपण पुढच्या पिढीपर्यंत नक्की पोहोचूयात, जेणेकरून ह्या प्रथा जपल्या जातील. अशाच आपल्या मराठी प्रथा आणि परंपराचे खरे अर्थ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी सबस्क्राईब करा Wedding Gharला आणि शेअर करा ही reel.